हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असावी. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढा नक्षत्र. रात्री नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री सायंकाळी क्षमा करा सायंकाळी चार वाजून नऊ मिनिटानंतर सिद्ध सिद्ध योगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो तैतिल करण आहे. आजचे सकाळी सात वाजून चोवीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असतील. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी असेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हर ओम शिव शिव शंभो रात्री प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्र शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे उत्तराषाढा नक्षत्रे शिवयोगे तैतिल करणे नवमी शुभतिथी वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देणे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि त्यावरून नवीन संकल्प तयार करायचा आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विशेष धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित पूजनीय देवतेपर्यंत पोहोचेल लवकर आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनण्याची शक्यता असते. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक तीन आणि पाच. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पाच आणि सहा. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक तीन, चार आणि पाच. वास्तु शांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक पाच आणि सहा. भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक पाच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास किंवा पुरोहितास संपर्क साधा, योग्य पुरोहितास, आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो मित्रांनो संकल्प सोडून हे आपण हे कर्मकांड केलेले असते.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो सामान्य आहे. विशेष सेवा अशी काही दिलेली नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार. राहुकाळ मित्रांनो दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपले महत्वाचे काम काही रखडत असतील, बिघडत असतील तर कृपा करून इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते त्यात आपल्याला यश प्राप्त होईल मित्रांनो, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य दिसत. आणि जे रेग्युलर आपले होम यज्ञ या कर्मकांड आहेत हे आपण कधीही करू शकता मित्रांनो, त्यासाठी काही बंधन नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पी. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.